नाही लंका त्यांचीच आहे आम्ही हनुमान आहोत सगळे लंका ही रावणाची जळते त्यांना माहीत नाही हा रामाला जाडी नव्हती झाडी रावणाला होती त्यांना रामायण वाचावं लागेल त्यांना महाभारत वाचावं लागेल काय की या महाराष्ट्राला सुसंस्कृत मुख्यमंत्री काय मिळालेले आहे यशवंतराव चव्हाणांपासून परंपरा जर आपण पाहिली उद्धव ठाकरे पर्यंत सगळे संस्कारी आणि सुसंस्कृत मुख्यमंत्री होते ते साहित्य कला काव्य याच्यामध्ये रमायचे लेखक त्यांच्याबरोबर असायचे त्याच्यामुळे कोणाचं काय जळताय बरं का हे लवकरच कळेल ना मुळात दिल्लीचीच लंका जळते लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या लंकेत गेलेला आहात ना ती लंकाच आम्ही जाळतो आहोत तर तुमचं काय होणार ते दाढीबिडीच्या गोष्टी आम्हाला सांगू नका बाळासाहेब बाळासाहेब वस्तू आहे विचार विचार असा चोरून मिळत नाही चोरटे भामटे यांचं राज्य राज्यावर सुरू आहे आणि ते लवकरच आम्ही नष्ट करू हे असे डायलॉग पाहिजे आम्हाला सांगू नका आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालो आम्हाला अधिक चांगले डायलॉग फेकता येतात फिराव ना दाढी पेहा तुम्हारी दाढी जो आहे तो दिल्ली हाथ हात मे आपकी जो दाढी ना आ, ये दिल्ली के हाथ में है, वो मे वाले आपकी दाढी जब चाहे किस लेते चहाच दिल्ली में बुला लेते आप आपल्यावरती तुमचे श्रद्धाचे जे मुख्यमंत्री आहेत दाढीवाले दाढीवाले काडीवाले त्यांना विचारा याच्यावर तुमचं काय मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला राज्यसभा परत दिली याच्यावर तुमचं काय मत आहे का आता कोणाची लंका तुम्ही जाळणार आहात की तुमच्या शेफ्टी आग लावून घेताय हा लंकेला नाही तुमच्या दाढीलाच आम्ही आग लावणार आहोत तुमची दाढीच आम्ही पेटवणार आहोत हे लक्षात घ्या त्यांना सांगा जाऊन तो ऐकत असेलच ते आता आज मी मुद्दाम त्यांचा गुंडांबरोबरचा फोटो टाकला नाही तुरी त्यांना गॅप दिलेली आहे विश्रांती जरा घाबरले आहेत ते अस्वस्थ आहे झोप येत नाही त्यांना कारण लवकरच असे काही फोटो माझ्याकडे येणार आहेत बरं का की अमित शहाना सुद्धा विचार करावा लागेल की काय माणूस नेमलाय ते अस्वस्थ आहे झोप येत नाही त्यांना कारण लवकरच असे काही फोटो माझ्याकडे देणार आहेत बरं का की अमित शहाना सुद्धा विचार करावा लागेल की काय माणूस नेमलाय पोलिसांची काम आहेत पोलिसांना करू द्या खरोखर पोलिसांना कधी कधी अशी कामं करायला संधी मिळाली पाहिजे ना प्रत्येक वेळेला या दाढीवाल्यांच्या गाडीवाल्यांच्या गुंडांच्या मागे राहून राहून तेही कंटाळले आहेत कधी कधी त्यांना तांत्रिक कामं करू द्या तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी